समिंद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. समिंद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही, जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही, न भरतीचा माज नाही, न ओहोटीची लाज नाही. मन तुझं जलतरंग लहरी तुझ्या सागर. हा जो ठेका आहे ज्ञानबा तुकाराम, हा मराठी नसा नसात इतका भिनलेला ठेका आहे की तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असा, आपोआप तुमचं मन पांडुरंग चरणी चंद्रभागेतीरी जाऊन थांबतं. समुद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा. सगळ्यांना आपल्याला विशाल समुद्रासारखं मन दिलंय, काय नफा तोटा मोजायचा आहे त्याच्यामध्ये, पण आपण सगळे गुंतून पडले खिशात लाख नोटामध्ये. त्यामुळे ही जी शाश्वतता आहे या नादामध्ये ती आपल्यात भिनत नाही. आधी पैशात मन गुंतवतो, नंतर पैसा कुठेतरी गुंतवतो, सतत रिटर्न्स वाट बघत बसतो किती टक्के परत आले. बरं, फक्त पैसा गुंतवत नाही, मन गुंतवतो, देह गुंतवतो, स्नेह गुंतवतो, मोह गुंतवतो, आपुलकी, माया, कणव, सहानुभूती, कीव, सहिष्णुता सगळं समोरच्या माणसांमध्ये गुंतवतो. आणि गुंतवून थांबत नाही आपण. आपण त्याच्या रिटर्नची वाट बघत बसतो की समोरचा माणूस याचा परतावा कधी देणार आहे. अत्यंत व्होलाटाईल पोर्टफोलिओ म्युच्युअल फंडमध्ये गुंतवल्यासारखं आहे. काल प्लस फोर्टीन पर्सेंट होता, जिंदगी एकदम बहारदार होती. आज सकाळी मायनस सेवन, बोंबललं सगळं. अत्यंत volatile unstable portfolio C A G R याचा म्युच्युअल फंडचा जसा असतो तसा आपल्या आयुष्याचा सीएजीआर आहे. आपला सीएजीआर म्हणजे क्रेडिट, ॲप्रिसिएशन, ग्लोरी आणि रिवॉर्ड, ह्याच्यासाठी आपण धडपडत असतो फक्त. पण एकदा का हा शाश्वत नाद आपल्यामध्ये घुमला की आपलं मन एकदम स्थिर होतं आणि आपला सीएजीआर स्टेबल होतो आणि तो बदलतो कॅरेक्टर, ॲप्लिकेशन, ग्रॅटिट्यूड आणि रिस्पेक्टमध्ये. माऊली म्हणाले, मुरडुनिया मन उपजलासी चित्ते, कोठे तुझं रीते न दिसे रया. कुठेही तुला उणे पण दिसत नाही, कारण मन सोडून चित्तावकाशात प्रवेश केला असतो. मुरडुनिया मन उपजलासी चित्ते, कोठे तुझं रीते न दिसे रया. वृत्तीची निवृत्ती आपणा सकट, मीपणा सकट, अहमपणा सकट वृत्तीची निवृत्ती. मग देव शोधायला बाहेर जावं लागत नाही, आपल्यामध्ये दिसायला लागतो. वृत्तीची निवृत्ती आपणा सकट, अवघे वैकुंठ चतुर्भुज, दीपकी दीपक मावळल्या ज्योती. आपली प्राणज्योत जेव्हा विठ्ठलाच्या निळ्या ज्योतीत सामावते तेव्हा उजेड अंधाराचं भय राहत नाही. दीपकी दीपक मावळल्या ज्योती, घर भर वाती शून्य झाल्या. अरे अरे ज्ञाना झालासी पावन, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. मगाशी रामभाऊंचा विषय निघाला.
रामभाऊ कदम सुप्रसिद्ध संगीतकार एका मुलाखतीत असं म्हटले होते की मला जर संधी मिळाली तर कुठल्याही भावनेचं गाणं मी ज्ञानबा तुकाराम या तालात बांधेन, कुठलंही इमोशन असू दे, कारण हा ठेका डायरेक्ट माणसाच्या काळजाला पोचतो, मराठी माणसाच्या. आणि त्यांनी आणि इतर संगीतकारांनी अशी ज्ञानबा तुकाराम या तालात गाणी बांधली. आपण झलक अमरजींकडनं ऐकूया, मग कवितेकडे जाऊया.
ठेवूच की हो मला.
या उदाहरणांमध्ये मध्येच एक अप्रतिम निसर्ग कविता येऊन गेली. वर ढगाला लागली कळ आणि थेंब थेंब गळ. फार ओघवते, मला खूप आवडते कविता. आपण चांगलंच बघायचं त्याच्यात. आणि त्याच्या एका कडव्यात एक दुर्दम्य आत्मविश्वास येऊन गेला. एका वर्षात होईल तिळव. सलाम आहे या कॉन्फिडन्सला. आणि झाले असतील तर अभिनंदन आहे त्यांचं. पण तिळं जरी झालं तरी त्या तिघांना संस्कार देऊन देऊन कुठं आणून ठेवायचे तर भरतीचा माज नाही आणि भोवटीची. समिंद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. हा, समिंद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही, जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही, भरतीचा माज नाही, भोवटीची लाज नाही.
किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. अरे हवस पुनव दोन्ही काय काल होती आज नाही, हवस पुनव दोन्ही काय काल होती आज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. हा, जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. अरे भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही, भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. राग लोभ मोह मत्सर गर्व अभिमान सगळे एका तराजूत तोलले समान. राग लोभ मोह मत्सर गर्व अभिमान सगळे एका तराजूत तोलले समान. कुणावरती फिदा नाही, कुणावर नाराज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, आडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. एवढं एक छोटंसं काम करायचं आहे. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, आडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. अरे कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. मन तुझं जलतरंग लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. लहरी साज आहे जलतरंग. त्या चटांमध्ये पाणी घालून काचेच्या पाणी कमी जास्त झालं तरी सूर बिघडतो, तसं आपलं मन आहे लहरी. आपल्या आजूबाजूची माणसं अचानक लहरी वागतात, आत्ता बरा होता आत्ता काय झालं याला, असं आपल्याला वाटतं. कवी असेल तर लहरी वागायचं लायसन्सच असतं. माझ्या आजूबाजूच्या लोकांना कळतच नाही की याचं काय चाललंय. सासरकडची माणसं आली की मी अशी शून्यात नजर लावून बसतो, चर्चाच नको. मग ते पण म्हणतात अगं बाई सुचतंय वाटतं काहीतरी, जाऊ दे. ममताताईची महफिल आहे म्हणून तुम्हाला घरची पण गोष्ट सांगतो. आमच्या घरी येणाऱ्या मदतनीस ताया आहेत ज्या, त्यांच्या नजरेत माझ्या श्रीमतीबद्दल अपार कणव, कीव, सहानुभूती, माया, ममता, वात्सल्य, कळवळा असं. हा असा दिवसभर सोफ्यात रुतून बसलेला, कसा काय संसार करते ही बाई, कोणास ठाऊक, कुठून आमचा पगार करते काय जाणे, बरं झालं आम्ही तरी चांगल्या घरी पडलो म्हणतात, कारण लहरी वागणं. पण कवी असं नुसतं साधा माणूस जरी असला तरी आधीमध्ये लहरी वागला तरी एवढं लक्षात ठेवायचं की आपण निवडलेला माणूस गाभ्याशी चांगला आहे, त्याला आपल्याला जपायचं आहे. म्हणून हा मन तुझं जलतरंग लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज.
मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. अरे चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. हा. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. कुणावरती फिदा नाही, कुणावर नाराज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. भिजत राहायचं, भिजवत राहायचं, दुसरं काम काज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. आवाज पुन्हा उगवते काय काल होती आज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. जगा वेगळं वागणं लगा, तुझ्यासारखा बाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज.